सपसिंग फडोर शक्तीन भवेन अमोठ फड़ापे निंथरूम उंडे मावा तेलंगाना महाराष्ट्र ते अमोट परसापे नितोरम आदे फळाशक्तीतून फळापेन शक्तीतून सम्रेकेसी आउने मावा दाई। तोर माओ से, दीप तोर आंदी मुन्न पोसडू मोलादाई शंभुषेख आणि सेलाता माधव मादाई हेतु हेतुकेशी सुमर केसी सेवा सेवा जोहार क्या आहूने मावा सगा पारिंग दोहे मोर कोया पुनिम सत्सरी तोर मोर मुन मुठवाल पोए रूपलम पांडेपारी गोपार लिंगो होना संग साक्षीय रायतार जंबुदाई आउने मावा कोया पिंतना वाहे कलिया को अरी दाइन भी सुम्ब्रे किसी सेवा सेवा क्यातो ना आहुने मावा जे सेविंग मुठ्वा पोई कांदो नरो पेन, बोला सुर पेन, हिरा जुती पेन, मानको को सुन्गल पोई, तुर्पुराय पोई मावा सिंग भुंका पोईकुंबी नेंड नेंडा मोट सगा जन सगा सोयरा दाई दाऊ शक्ति मिले मासी सेवा सेवा क्या ना नेंड मावा सिला लिंगो मोतीरावन कंगाली येना नेंड फुटमर दिया मंदा रन फरवरी उना फुटमर दिया 1949 नेंड रन फरवरी 2025 ते उना नेंड पुटमार दिया मंदा ते पुटमार दिया था सेवा सेवा क्यातो तो नम अन्य सेवा दाऊ सेवा मंदाई ते नेंड उना जन्म नेटी मंदा आणि सगसंग मावा गोंडी लंबेज दिंबेज मंदा ते गुंडी लंबेज आपलो मन ते अपलो मन्ते वाताल टालकानून रेहतून व्हतासाठी तोटी ते ओळखसी वेता लागिता हे काय ईद मावा जो ओळखीना आयता आदेने अमो गुंडी लंबे जिंतोडो आणि जो मुग्गाल मंदोर मुक्काल मंदोर टुडाल ईद वळुतून ओंटने त्यांना आता आयता इशारा किसी किसिकून ओ तो।, तो बोन आपलो ताल पेहताना म्हणता ओर वडले लप अंतेरते हिलते मत्तूते ओन अपो लय किसी रेपणार ते मत्तूर ते ओम अपो लय किसी वेता इधेने पोलो इंतोडो वर्कीना वळकीना अरे तुन कडे माता होना इदेन साथी पोलोतून थरे माताल पद्धते जो किर्या म्हणता नमोट इंतोडों कडकिया व्याकरण गुंडी पोलोता व्यवहार बाहून ताकीता ईद कडेम्यांसाठी आपलो पोलता कडकी आणता ओळख मावून ओळख माळ किता होणार ते ईद आण गुंडी पोलो आणि मावा गुंडी कडक्या ते मावा मुन्ने ईद प्रश्न म्हणाला की अमोट गुंडी मावा वणकीना ना पोलो मरणाला तोळो ते गुंडी भाषा मावा कोयतुळ डोगुटना जीवान गोंडी भाषा तेही मावा सतसे मंदा ताड पीसी मुकुन माकुन मुन्ने मुन्ने टाका लागार मार लिंगो मुतीरांग कनलीना तंच मत्ता के उरसी का आना उंदी दिया कोया लम्मेस्ता मळा है कैले ते ईत कोया लम्मेस्ता मळा माकुन अदे उरसी कुन फळा किया ना है क्ष मंदा ते मावा ताकीना सरी जो है गोंडी भाषा ते ही है ना सरी ते नेड अमोट इद ताए क्या, ताए क्या, क्या की मावा वरुवरु वरु ना रोन वरुवरु वरु ना नार, वरु शहर ते नगर ते अमोट आपलो नार होते गुंडी कुटुंबात गुंडी मांडी ते गुंडी भाषा ते ही ओन की कोम ईद अमोट किड्या किंदा तोडम ते सबे सगाजन सगा सोरेल को मिन्नत मंदा कि मावा जो गुंडी खतोरी है चौकसारी है तो मावर लिंगो मुतेरान कंगाले पारी कुपार लिंगो गुंडी पुने दर्शनीत किताब ते लय किसी रितोड इदेन इमात पड़े माम पुंडाट अने मुन्ने मुन्ने होयाट आउने गुंडी कड़कियाँ उन्हें लंबे चोड़ी कित्ता मंदा गुंडी करियाट किता मंदा मराठी ताल गुंडी ते शब्दकोश मंदा हिंदी ताल गुंडी ते शब्दकोश मंदा अदेन पडेमाम आणि इथे नावा रण वडूप इगा इदितो ना बाडिका ईद वल्ले महत्वाचा आहे आणि दुसरो वडूप येऊन आहे की नेंड आपलो ईद पिंगुडी ठाणा ते हडप्पा मंद जड़ोता रूप लिपिता पोस्टर इगा लावे गामोठ लाव किती पोस्टर पोस्टरतून इमाट विस्काट आपलं मोबाईल ते आणि आधी तुम्ही कोशिश केली ते सेवा सेवा जय सेवा जय गो